नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर आज गुढीपाडवा म्हणजेच आपलं हिंदू नववर्ष. तर आपणा सर्वांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज हे हिंदू नववर्ष ज्यामुळे आपल्याला बघायला मिळतं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात मी निघालो आहे, जे आत्ताच नवीन आपल्या ठाण्या जिल्ह्यातल्या भिवंडी इथे नवीन सुरू झालेलं आहे. त्याच मंदिरात मी महाराजांचं दर्शन नववर्षाच्या सुरुवातीला घ्यायला निघालो आहे. तर हाच प्रवास मी आज दाखवणार आहे आणि मंदिराचा परिसरसुद्धा. तर स्टे ट्यून. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. तर तुम्ही समोर पाहू शकता आपण भिवंडीला पोचलेलो आहोत. हे महाराजांचं समोर मंदिर. मी आता पार्किंगमध्ये उभा आहे. पार्किंगमधून आम्ही आता मंदिराकडे चाललो आहे. कल्याणवरून साधारणतः मला 1 तास लागला. रस्ते थोडेसे मधले खराब आहेत, कारण की हे एक पूर्ण आतमध्ये गावात आहे त्यामुळे. आणि कल्याणवरून साधारणतः 1 तासाचं अंतर आहे. मुंबईवरून 2 ते 3 तासाचं अंतर. पाहू शकता किती सुंदर वाटतंय. म्हणजे असं वाटतंय ना की आपण शिवसृष्टीत आतमध्ये म्हणजे त्या काळातच एंटर करतोय. चला पुढे बघूयाच.
USL.
हे बघा मंदिराचं प्रवेशद्वार, म्हणजे असं वाटतंय ना की आपण ॲक्च्युली एखाद्या किल्ल्यावर आलोय आणि तो किल्ला म्हणजे शिवकाळातला किल्ला आहे असंच वाटतंय. किती भव्य. हे बघा किती गर्दी आलेली आहे महाराजांच्या दर्शनासाठी. आज महाराजांचं दर्शन यासाठी की आज गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि आपल्या राजामुळे आपल्याला हे नवीन वर्ष, हिंदू नवीन वर्ष पाहायला मिळतंय, म्हणून महाराजांच्या दर्शनासाठीची ही गर्दी. तुम्ही गर्दी पाहू शकता काय गर्दी आहे. आणि इथून म्हणजे लाईनला सुरुवात होते, पण खूप असे छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहोत. गाभाऱ्यामध्ये नाही, मंदिराच्या बाजूने जी तटबंदी आहे त्या तटबंदीच्या बाजूने आपण फिरतो आहोत. इथे महाराजांची मूर्ती, महाराजांच्या आयुष्यातील वेगवेगळे प्रसंग दाखवलेले आहेत. मला वाटतं हे शहाजी महाराज, इथे जिजाऊ मारसाहेब, इथे महाराजांचा जन्म, इथे महाराजांचं बालपण जे जिजाऊंनी घडवलं, म्हणजे महाराजांचं पूर्ण जीवन इथे दाखवलं आहे. ही रायरेश्वराची शपथ, महाराजांनी जी रायरेश्वरावर शपथ घेतली ती, इथे भवानी मातेने जी महाराजांना तलवार अर्पण केली तो प्रसंग दाखवलाय. इथे महाराज तुकोबारायांना भेटले होते तो प्रसंग दाखवलेला आहे. इथे मासाहेब महाराजांना किल्ल्यावरचं हिरवं निशाण दाखवत आहेत आणि त्यामुळे महाराजांना त्याच्यातून शिकवण देत आहेत की हे हिरवं निशाण आपल्याला काढायचं आहे. बस महाराज इथे त्यांच्या सवंगड्यांसह बसलेत आणि आपल्याला वाटेल की हे महाराज म्हणजे ही मुलं काय करतायत, पण महाराजांनी याच्यातूनच आपल्या स्वराज्याचा पाया घातला आणि मोठं स्वराज्य उभं केलं. या प्रसंगात आपल्याला पाहू शकता की महाराज जेव्हा पुणे जहागिरी ज्यांनी महाराजांनी घेतली तेव्हा पुण्यावर आदिलशाहीने गाढवाचा नांगर फिरवलेला, तिथे महाराजांनी पुन्हा आपला शेतीचा नांगर फिरवून त्या पुण्याला संपन्न केलं.
हा आपला जगप्रसिद्ध क्षण जिथे महाराजांनी अफजल खान नावाचा दैत्य फाडला होता. हे बघा, इथे सुद्धा आपल्याला अफजल खानाचाच प्रसंगाचं वर्णन दिसतंय. इथे आपण पाहू शकतो वेगवेगळी हत्यारं, म्हणजे बिचवा, कट्यार, कट्यारीतले पण वेगवेगळे प्रकार आहेत, तलवार आहे, ही दोधारी तलवार दिसते. इथे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची हत्यारं आपण पाहू शकतो. फार सुंदर रीतीने एक म्युझियमचा स्वरूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि फार छान पद्धतीने दिसतंय. बघा आपल्या किती तलवारी होत्या, किती प्रकारच्या तलवारी होत्या. आता समोरचा जो प्रसंग दिसतोय तो महाराजांचा आरमाराचा प्रसंग आहे. आरमाराचा व्हिडिओ तुम्ही माझा पाहिलाच असेल. या प्रसंगात आपण पाहू शकतो पन्हाळगडची सुटका, महाराज आणि शिवा काशीद यांची जी अदलाबदली झाली होती ती आपल्याला इथे पाहता येते. हे पहा, दोन एकाच वेशातले महाराज दिसतात. हा त्याच्याच पुढचा प्रसंग बाजीप्रभू देशपांडे यांचा पावनखिंडीतला हा प्रसंग. बाजीप्रभू देशपांडे त्यांच्या मावळ्यांसह 600 बांदल मावळ्यांसह फक्त एवढ्या मोठ्या फौजेला भिडले होते. हा त्याच्या पुढचा प्रसंग दिसतोय आपल्याला शाहिस्ते खानाचा पुण्यातला लाल महालातला प्रसंग, जिथे शाहिस्ते खानाची बोटं महाराजांनी छाटली आणि त्याला धडा शिकवला होता. जीवावरच आलेलं त्याच्या, पण ते बोटावर निभावलं. आता हा प्रसंग आहे मुरारजी बाजी देशपांड्यांचा. पुरंदरच्या लढ्यामध्ये मुरारजी बाजी देशपांडे जे होते ते खूप शूरतेने लढले होते. या हत्तीवरून त्यांनी त्यांना मारलं, बाण मारला, तरीसुद्धा आपले मुरारबाजी देशपांडे हे मोठ्या शौर्याने लढले होते. हे पहा आपले नाईक बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक यांनी एका छावणीवर लक्ष ठेवलंय असा हा प्रसंग दिसतोय. मला वाटतं ही अफजल खानाचीच छावणी आहे, जी तिची प्रचंडता भव्यता पाहून अफजल खानाच्या छावणीवर आपले नाईक जे लक्ष ठेवताय तोच हा प्रसंग आहे.
ह्याच्या पुढचा प्रसंग आपण जो बघतोय तो आग्र्याहून सुटकेचा बघतोय. आग्र्याहून महाराज कसे पेटाऱ्यात बसून पळाले होते, महाराजांनी सुटका करून घेतली होती स्वतःची, हाच तो प्रसंग आहे. वेढात मराठे वीर दौडले सात, प्रतापराव गुजर आणि त्यांचे 7 मावळे हे बहलोल खानाच्या वेढ्यामध्ये कसे घुसले होते आणि लाखांच्या फौजेवर हे 7 जण कसे तुटून पडले होते त्याचा हा प्रसंग आहे. हा प्रसंग सांगतो तानाजी मालुसरे यांच्या शौर्याचा. हे यशवंती घोरपडीला दोर लावून तानाजींनी सिंहगड सर केला आणि त्यानंतरचा प्रसंग तर आपल्याला माहितीच आहे. गड आला होता पण सिंह गेला होता. या प्रसंगात आपण पाहतोय आपले महाराज जिजाऊ मासाहेबांची सुवर्ण तुला करत आहेत. ही तुला झाली होती महाबळेश्वरच्या मंदिरामध्ये. याचा व्हिडिओ आपण आधीच चॅनलवर पाहिला आहे. ही सुवर्ण तुला महाराजांनी महाबळेश्वरच्या मंदिरात केली होती. आता आपण पाहू शकतो इथे विविध प्रकारच्या तलवारी आपण पाहू शकतो. या तलवारी हे विविध प्रकारचे शस्त्र आहेत. इथे धनुष्यबाण बाण आहेत. इथे भवानी तलवारीच्या प्रतिकृती आहेत, दांडपट्टा आहे. महाराजांच्या ज्या भवानी तलवारी होत्या, तुळजा तलवार, भवानी तलवार, आणि एक भवानी तलवार नव्हती, अशा 3 भवानी तलवार होत्या. त्यामुळे कुठली तलवार नक्की खरी कुठे आहे आपल्याला सांगता येत नाही, पण तलवारीला महाराज भवानीच असं संबोधायचे. हे महाराजांचं चिलखत आणि शिरस्त्राण तुम्हाला माहिती असेल, महाराजांनी अफजल खान भेटीच्या वेळेला अशाच प्रकारचं चिलखत आपल्या कपड्यांच्या आतमध्ये घातलं होतं, पाहू शकता. इथे आपण वेगवेगळ्या प्रकारचे भाले पाहू शकतो, याच्या कुऱ्हाड पाहू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे भाले आणि कुऱ्हाड. बघा, समोरचा जो प्रसंग आपण बघतोय हा महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाचा प्रसंग आहे. यामध्ये महाराजांचं अष्टप्रधान मंडळ आणि महाराजमध्ये बसलेले दिसतात आपल्याला. याच्या पुढच्या प्रसंगामध्ये आपण पाहतोय हिरोजी इंदलकरांना. हिरोजी इंदलकरांबरोबर हे दुसरे कोण आहे ते तुम्ही सांगा. महाराज इंदलकरांना आपल्या किल्ल्याचे जे आउटलाईन आहेत किंवा किल्ल्याचं जे स्ट्रक्चर आहे ते काय बांधायचं आहे, त्यांचे विजन काय हे सांगतायत. या प्रसंगात आपण जो बघतोय, जो इसम पाहतोय तो आहे सिद्धी हिलाल. आपण याच्याबद्दल ऐकलंच होतं. सिद्धी हिलाल हा महाराजांच्या काकांचा, खेळोजीराजे भोसल्यांचा क्रीतपुत्र आणि हाच सिद्धी हिलाल हा आपल्या सैन्याचा भाग होता, एका महत्त्वाच्या पदावर होता.
हे बघा, यानंतर आपण पाहतोय सर सेनापती हंबीरराव मोहिते आणि आपले छत्रपती. या प्रसंगात आपण पाहतोय की जे आपले नेताजीराव पालकर होते त्यांना औरंगजेबाने त्यांच्या धर्मात घेतलं होतं, पण महाराजांनी त्यांना स्वधर्मात पुन्हा घेतलं होतं. हाच तो प्रसंग आहे. याच्यामध्ये आपण पाहतोय आपले जे येसाजी कंक आहेत त्यांची आणि हत्तीची कशी झुंज चालू आहे. हे कधी झालं होतं? जेव्हा महाराज आपले कुतुबशहाच्या भेटीला गेले होते तेव्हाचा हा प्रसंग आहे. इथे तुम्ही पाहू शकता हिरकणी आपल्या बाळासाठी हिरकणी कड्यावरून कशी उतरून खाली उतरली होती आणि तिने ती आपल्या घरी कशी गेली होती त्याचा प्रसंग. इथे आपण पाहू शकतो कोंडाजी फर्जंद यांनी पन्हाळगडची मोहीम कशी जिंकली होती. फक्त 60 मावळे घेऊन पन्हाळगड सारखा भव्य दिव्य किल्ला ह्या 60 मावळ्यांनी फक्त जिंकला होता. म्हणजे तुम्ही विचार करू शकता एक एक मावळा काय ताकदीचा असेल. या प्रसंगात आपण पाहू शकतो आपल्या महाराजांची शिवराज्याभिषेकानंतरची मिरवणूक. याच्या मागे महाराज हत्तीवर बसले आहेत, मागे शंभूराजे सुद्धा आपण पाहू शकतो ते सुद्धा हत्तीवर बसले आहेत. आपले सगळे मावळे महाराजांची मिरवणूक काढत घेऊन चालले आहेत. हे पहा, हाच तो प्रसंग आपल्या मराठी माणसाच्या प्रत्येकाच्या घरात हा प्रसंग आपण नेहमी पाहत असतो, महाराजांचं राज्याभिषेक चित्र. याच्यामध्ये काही विदेशी पाहुणे सुद्धा दिसत आहेत. हा विदेशी पाहुणा म्हणजे हेनरी ऑक्झिंडन, जो ईस्ट इंडिया कंपनीचा एक अधिकारी होता आणि महाराजांच्या राज्याभिषेकासाठी खास करून रायगडावर आला होता. याबद्दलचा पूर्ण डिटेल व्हिडिओ आपण एकदा याच्या आधीच केला आहे. इथे आपण पाहू शकता विदेशी पाहुणे, पूर्ण राज्याभिषेक तुम्हाला पाहता येईल. इथे महाराज इथे बसलेत. महाराजांचं सिंहासन ज्याला मेघडंबरी आपण म्हणतो, इथे शंभूराजे राजाराम राजे बसलेत, तिथे राजमाता जिजाऊ मासाहेब बसलेत. संपूर्ण प्रसंग आपल्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचा. इथे आपण पाहू शकतो शंभूराजे. शंभूराजे हे सिंहाचं तोंड फाडत आहेत. हा प्रसंग इथे दाखवण्यात आला आहे.
आणि इथे आपल्याला पाहायला मिळतं महाराणी तारा राणी. तारा राणी म्हणजेच आपले जे राजाराम महाराज होते तिसरे छत्रपती, यांच्या या पत्नी होत्या आणि त्यांनी स्वराज्याची धुरा सांभाळली होती शंभूराजांनंतर.
शिव शिव उग्र जटाधर शंभो शिव शिव श्री गंगाधर शंभो शिव शिव कलिमलदाहक शंभो. आ
शिव शिव कलिमलदाहक शंभो
शंभो ब्रह्म विधायक शंभो.
शिवराय मित्रांनो, तर आज आपल्या बरोबर आहेत हे मंदिर ज्यांनी म्हणजे संस्थापनेत ज्यांची फार मोठा वाटा आहे ते आज दादा आपल्या बरोबर आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा मला तुमच्याबद्दल माहिती सांगा, तसंच मंदिराची संकल्पना कशी झाली याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
नक्की जय शिवराय. माझं नाव योगेश दळवी. या शिवक्रांती प्रतिष्ठानचा विश्वस्त आहे और या मंदिराचं बांधकाम चालू असताना पूर्ण व्यवस्था मी सांभाळली. नक्कीच महाराष्ट्राला अभिमान वाटेल सांगायला का जी खंत होती महाराष्ट्रातील शिवभक्तांची का छत्रपती शिवाजी महाराजांचं एक तरी मंदिर महाराष्ट्रात असावं, पण ते तामिळनाडूमध्ये एक, कर्नाटकमध्ये एक, आंध्र प्रदेशमध्ये एक महाराजांचं मंदिर आहे, पण महाराष्ट्रात कुठेच नव्हतं. ते आमचं मार्गदर्शक डॉक्टर राजीव चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली या मंदिराचा भूमिपूजन 2018 रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते झाला. हे काम चालू असता असता 7 वर्षे या बांधकामाला लागले. पण भूतो आणि भविष्य जी महाराष्ट्राला आशा होती की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर बनावं आणि ते मंदिर एवढं भव्य दिव्य बनलंय का येणाऱ्या पिढीला नक्कीच गड किल्ल्यावर तर पोहोचू शकत नाही, पण या मंदिरावर आल्यावर नक्कीच त्यांना आठवण होते की एखाद्या गड किल्ल्यावर आपण नक्कीच आलोय.
धन्यवाद दादा. दादा मला हे सांगा, ही महाराजांची जी मूर्ती आहे ती कधी घडवली आणि कोणी घडवली?
नक्कीच महाराष्ट्राला अभिमान वाटेल, कारण जसं आपलं मंदिराचं भूमिपूजन झालं त्याच वेळी हे छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती म्हणजे रामलल्लाचे जे शिल्पकार आहेत अरुण योगीराज यांच्याकडे दिली होती आणि मोदीजींनी तो शिल्पकार 2022 रोजी निवडला. आणि या मूर्तीचं वैशिष्ट्य एवढं एका दगडावर कोरलेली मूर्ती, काला पाषाणा म्हणून दगड आहे. आणि या मंदिरात आल्यावर तुम्हाला म्हणजे येणारी जी यंग पिढी आहे पूर्ण महाराजांचा इतिहास विसरून चालले. या मंदिरातून पूर्ण त्यांना इतिहास मंदिरामध्ये आपण साकारलेला आहे. आणि जे शस्त्र वगैरे किंवा तोफा आपण पाहतात या सर्व प्राचीन तोफा इकडे ठेवलेल्या आहेत. आणि हे मंदिर असून एक शक्तिपीठ आहे, म्हणजे इथून येणारी पिढी नक्कीच काही ना काही सल्ला घेऊन नक्कीच जाणार आहे. आणि आपण आजूबाजूचा जो परिसर बघतोय इथे आपण गुरुकुल चालू करतोय व शस्त्र प्रशिक्षण केंद्रही चालू करतोय. आणि नक्कीच तमाम शिवभक्तांना आपले व्हिडिओ बघत असतील त्यांना विनंती आहे की येताना नक्कीच आपण जी महाराष्ट्राची वेशभूषा आहे हीच परिधान करून यावे आणि या मंदिराची निगा आपण राखावी. म्हणजे एखाद्या गड किल्ल्याची निगा जशी होत चाललेली आहे तशी या मंदिराची होता कामा नये. म्हणजे आपल्याला सर्वांसाठी आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजू चौधरी यांनी महाराष्ट्रासाठी हा मंदिर समर्पित केलेला आहे.
धन्यवाद दादा, तुम्ही फार छान माहिती दिली. म्हणजे दादा माहिती सांगत असताना सुद्धा अंगावर काटा आलाय आणि तुम्ही बघू शकता. तर सगळ्यांनी आपल्या या मंदिराला एकदा भेट नक्कीच दिली पाहिजे. तोपर्यंत जय शिवराय.